अभियांत्रिकी, वैद्यकीय महाविद्यालय आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र उभारणार. तसंच रोजगार निर्मितीसाठी जेजुरी MIDC मध्ये नवीन उद्योगांना चालना देणार आणि IT उद्योगांना आणण्यासाठी प्रयत्न करण्याचा वादा. पुरंदर उपसाच्या पाण्याचं फिल्टरेशन करून पाण्याचं न्यायवाटप करणार. तसंच उमाजी नाईक तलावाची पाणी गळती थांबवणार आणि नाला जोड प्रकल्प राबवणार आणि गुंजवणी प्रकल्प लवकर पूर्ण करण्याचा वादा. गटशेती आणि महिला बचत गटांमार्फत कृषी प्रक्रिया उद्योगांची स्थापना करणार. तसंच बाजार समितीमार्फत शेतीमालाला योग्य भाव मिळवून देणार आणि शेतीमाल साठवण्यासाठी शीतगृह उभारण्याचा वादा. अंजीर, सीताफळ आणि पेरूसारख्या शेतमालाला निर्यात बाजारपेठ उपलब्ध करून देणार आणि शेतीसाठी नियमित दिवसा वीज पुरवठा करून शेतीपंपासाठी सौर ऊर्जा व्यवस्था बसवण्याचा वादा. स्वामीनाथन समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणार. तसंच कृषी विभागाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आणि सेंद्रिय शेतीला चालना देऊन शेतकऱ्यांना MSP देण्याचा वादा. येत्या 20 नोव्हेंबरला घड्याळाचे बटन दाबा.